थांबा थांबा झाली नेमक आणि काय म्हणा आज ओबीसी बहुजन पार्टीच्या प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांची एक संयुक्त बैठक जी आहे ते आज या ठिकाणी सकाळपासून आज सुरू झालेले आहे आजच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते आजच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत त्यातल्या त्यात आज जवळपास वीस उमेदवार जे आहेत आमचे लोकसभेचे वीस उमेदवार आज आजच्या बैठकीत आम्ही नक्की बावीस उमेदवार आजच्या बैठकीत आम्ही नक्की करण्यात आलेले आहेत सगळे उमेदवारसुद्धा आजच्या बैठकीत हजर हजर होते आता ही आमची उमेदवाराची यादी जी आहे ती आमची वीस बावीस उमेदवार जरी तयार असली तरी वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर जे आहेत त्यांच्याशी आमची बोलणी सुरू आहेत पहिली बैठक झालेली आहे आता दुसरी बैठक आमची येत्या दोन तीन दिवसात होण्याची शक्यता आहे आणि ती फायनल बैठक असेल त्या बैठकीमध्ये आमची युती एकदा फायनल झाली किंवा आमची यादी जी आहे आमचे उमेदवार जे आहेत ते उमेदवार आमचे जाहीर केले जातील प्रत्येक ठिकाणी इव्हन बारामध्ये सारख्या ठिकाणीसुद्धा या ठिकाणी आमचे तीन तीन उमेदवार तयार झालेले आहेत आणि त्या ठिकाणी तीन तीन प्रस्थापित समोर आमचा एकच विस्थापित जो आहे तो उमेदवार आमचा ओबीसी असणार आहे आणि ह्यावेळी नक्की बारामती सुती बारामतीसुद्धा जी आहे ती आम्ही ओबीसी भटकेमुक्त जे आहे आणि वंचित आमची युती जी आहे ती जिंकल्याशिवाय राहणार नाही बाकीच्या ठिकाणीसुद्धा अनेक परभणी साहेब ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके आहेत त्यांना आम्ही विनंती केलेली आहे त्या ठिकाणी लढण्याची आणि त्यांचं जवळपास फायनल फायनल झालं आंबेडकर आम्ही त्यांच्या नावाची आम्ही चर्चा पण केलेली आहे त्या ठिकाणी टिकपी मुंडेसाहेब असतील बी बीडमधून इच्छुक आहेत मी सुद्धा सांगलीमधून सांगलीमधून सुद्धा माझ्या नावाची सुद्धा शिफारस या ठिकाणी आज आज केली गेलेली आहे तसंच म्हणा बीडमध्ये आणि तसंच बीडमध्ये सरांच्या नावाची शिफारस आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे असे अनेक आमचे महत्वाचे नेते आमचे रत्नागिरीमधून आमचे बावकर साहेब असतील डाफळे साहेब असतील त्या ठिकाणी आमचे होशीकर आहेत ठिकाणी नांदेडमधून त्या ठिकाणी निवडणूक लढत इच्छुक आहेत अशा प्रकारे आमची फार मोठी टीम या महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस उस्मानाबादमध्ये आमचे सळगर अर्जुन सलगर आहेत नेते असे सगळे नगरमध्ये सुद्धा फार मोठी लढत या ठिकाणी होणार आहे नगरची तर पूर्ण टीम आज या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय पर्याय जो आहे तो आमच्या ह्या पक्षाच्या माध्यमातून नक्कीच उभा केला जाईल आणि ह्या ओबीसी आरक्षणाचा हा जो बड्ड्याबळ महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याचं उत्तर काढायची संधी जी आहे तर ओबीसी समाज सोडणार नाही ज्या दिवशी निवडणूक असेल त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल सर वंचितच्या महाविकास आघाडीसोबत चर्चा सुरू आहे अजून त्यांचा फायनल झाला चार। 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 प्रकाश आंबेडकर आणि आमचे नेते त्यामध्ये आमचे आम भावकर साहेब असतील टिपी मुंडे साहेब असतील जे डी तांडेल आम्ही सगळ्यांनी एक एक बैठक आमची प्राथमिक झालेली आहे आणि आता ही दुसरी बैठक जी आहे दुसरी म्हणजे जवळपास फायनल बैठक जी आहे आम ती आमची आता या येत्या दोन तीन दिवसात होईल आणि त्याची युती झाली की मग आमचे उमेदवार जे आहेत ते उमेदवार आमचे जाहीर केले जातील आणि हा रणसंग्राम जो आहे तो लोकसभेचा आम्ही सगळ्या मतदारसंघात लढण्याची ताकद जी आहे ते आम्ही ठेवलेली आहे आपण आपण म्हणतो की मराठा मराठी उमेदवाराला मत द्यायची ना, नाही भूमिका हे पहा या, या महाराष्ट्रामध्ये ह्या गरीब समा पावणे चारशे गरीब समाजाच्या आरक्षणाचे लसके तोडण्याचा कार्यक्रम जो आहे दिवसाढवळ्यात डाका घालण्याचा कार्यक्रम जो झालेला आहे आणि त्या ठिकाणी दुछ इतकी मोठी दहशत आणि म्हणजे झिषकी लाटी हुसकी भैस अशा प्रकारे हे जे महाराष्ट्रामध्ये एखाद्या गरीब समाजाचं आरक्षण लुटलं गेलं त्यामुळं हा संपूर्ण भटकेमुक्त असेल ओबीसी समाज असेल हा हा एकदम संतप्त झालेला आहे आणि तो आता वाद बघतो आहे कधी एकदा ज्यांना आम्ही निवडून दिलं ते जाऊन मंत्रालयाला टाळलं होतात की ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला ओबीसीमध्ये घाला म्हणून ह्याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे आहे अहो घरं जाळली ऑफिस चालले त्याचं गावामध्ये बहिष्कार टाकलेला घरात घुसून मारले गेले ओबीसीचा म्हणजे इतका अन्याय अत्याचार जो आहे तो या ठिकाणी ओबीसी समाजानं सहन केलेला आहे आणि त्याचा उद्रेक जो आहे ह्या जराकेचा आंदोलनाचा जो काय उद्वेग जो आहे तो उद्वेग जो आहे तो ओबीसी आणि हा जो गरीब समाज आहे तो मतपेटीतून नक्कीच व्यक्त करणार आहे आणि त्याचा फटका कुणाला बसेल हे मी आज तुम्हाला सांगू शकत नाही पण ह्या प्रस्थापिक प्रस्थापित पक्षांचे जे आहे प्रस्तापिक पक्षांचे उमेदवार जे आहे जे प्रस्थापित समाजाचे महाराष्ट्र असतील ते तुम्हाला पडलेले या निवडणुकीत दिसतील ओबीसी समाजाला पण आव्हान काय केलेलं आहे आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आवाहन करत आहे की आपल्याला अपेक्षित असलेला की कुठल्याही पैसे ओबीसीचा पर्याय या ठिकाणी आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हता की स्वतंत्र ओबीसी आणि भटक्यामधा पक्ष जो आहे तो नस नव्हता त्यामुळं तिकिटासाठी सुद्धा खेटे घालायला लागत होती सत्र जे उचलायच्या आयुष्य दोन दोन तीन तीन पिढ्या गेल्या पण त्या त्यांना कोण तिकीट देत नव्हतं पण आता तर आम्ही आम्ही तिकीटाची फॅक्टरीज आम्ही काढलेली आहे त्यामुळे तिकीटाची काही काळजी नाहीये आणि कुठलंही मग आता लोकसभा असू द्या विधानसभा असू द्या जिल्हा परिषद पंचायत समिती सगळं जे आहे ओबीसी बहुजन पार्टी जे आहे पूर्ण ताकद सगळ्या निवडणुका लढणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तुम्हाला आता या ठिकाणी विधानसभेत तुम्हाला गेलं दिसेल तुम्हाला मराठा समाजाला मराठा समाजाच्या उमेदवारांमध्ये देऊ नका असंही म्हणणं आपलं ने ने नाही ओबीसी समाजाला ओबीसी समाजानं ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आता मराठा आमदारांना मतदान करायचं नाही कारण त्यांना निवडून दिलं पण त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत कसलीच भूमिका घेतली नाही बघ्याची भूमिका घेतली उलट मराठा समाजाला ओबीसीमध्ये कसा घुस घुसवता येईल याविषयी मरा ह्या मराठा आमदारांनी त्या ठिकाणी प्रयत्न दिसून येत आहेत आणि म्हणून या ठिकाणी ओबीसीने निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही पैसे मराठा समाजाच्या आमदारांना मतदान करायचं नाही मी आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आम्ही समाजा। विनंती करत आहे आव्हान करत आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी फक्त ओबीसीचाच उमेदवार जो आहे आपलंच मत आपलाच नेता आपलाच पक्ष आणि आपली सत्ता आपलाच खासदार आणि आपलाच मंत्री असं हे हे वाक्य आहे आम्ही हे केलेलं आहे आमच्या समाज आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही जिसकी जितकी संख्या संख्या भावी उसकी उतनी भागीदारी अशा प्रकारे सगळ्या समाजामध्ये आम्ही एक विश्वास संपादन केला आहे की जे काय सत्ता येईल ती सगळ्याने आम्ही सगळे आम्ही वाटून आम्ही घेणार आहोत शेवटचं सर्व राजकीय पक्षातील जे उघडपणे हे पहा काही ओबीसीचे आमदार पण होते ना काही ओबीसीचे मंत्री पण होते पण ओबीसीसाठी कोण लढलं कुणीसुद्धा लढलं नाही फक्त एकटे एक एकटं एक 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 ते छगन भुजबळ लढले म्हणजे आता ओबीसीचा बुरखा बुरखा पांघरून जे ओबीसीचं मतं मागायला येतील त्यांना ओबीसी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत जे ओबीसी चळवळीतला चळवळीतला जो नेता कार्यकर्ता असेल बरेच साधा असेल अहो आमची आमच्याकडे धनपेटी नसेल आमच्या का आमच्या उमेदवाराकडे पण त्याची मतपेटी जी आहे ती सगळ्यात धर्मान आहे